नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण एक महत्त्वाचं म्हणजेच सर्वनामांचा उपयोग कसा करायचा याबद्दलचीच माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेऊ. त्यामध्ये एषः, सः, एषा, सा, एतत्, तत् सर्वनाम यांचा उपयोग आपण करणार आहोत. त्याचबरोबर कह, का, किम प्रश्नार्थक सर्वनाम यांचाही उपयोग करणार आहोत. प्रश्न विचारण्यासाठी कह, का, किम हे प्रश्नार्थक सर्वनाम वापरतात. या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण एषः आणि सः या दोन सर्वनामाबद्दल माहिती घेतलेली आहे. आता आपण दोन पॉईंट दोन म्हणजेच एषा आणि सा या स्त्रीलिंगी सर्वनामाचा उपयोग घेऊया. एषा नीलिमा, एषा गायती, का गायती, एषा नीलिमा गायती. विद्यार्थी मित्रांनो, एषाबद्दल इथे आपण का हे प्रश्नार्थक सर्वनाम वापरले आहे. याचा मराठीत अर्थ असा होतो, ही नीलिमा, ही गाते, कोण गाते, ही नीलिमा गाते. आलं लक्षात? चला पुढे. सा स्वाती, सा नृत्यती, का नृत्यती, सा स्वाती नृत्यती. विद्यार्थी मित्रांनो, ही वाक्य वाचा. बस, आता मी तुम्हाला मराठीत याचा अर्थ सांगतो. ती स्वाती, ती नाचते, कोण नाचते, ती स्वाती नाचते. विद्यार्थी मित्रांनो, एषा आणि सा याबद्दल आपण स्त्रीलिंगी का हे सर्वनाम वापरले. कृती. छात्रः स्वस्य समीपे दूरे उपविष्टस्य मित्रस्य विषये वाक्यं वदति. सा सुवर्णा चलति, का चलति, सा सुवर्णा चलति असं याचं उत्तर होईल. त्यानंतर एषः सुभाष उपविश्यति. आता एषः बद्दल काय वापरावे लागेल सांगा बरं. एषः बद्दल काय वापरावे लागेल? वा, गुड. काय वापरावे लागेल? कह. कह उपविश्यति. स संकेतः हसति. आता सह बद्दल काय वापरावं लागेल? बरोबर, कह हसती.
एषा नीता लिखती, एषा नीता लिखती. आता काय लिहावं लागेल? गुड, का लिखती. या पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो, आपण सर्वनामाचा उपयोग तर केलाच, परंतु आता आपण हरिणः, गायकः, नृपः, सः, एषः, कः, अमितः, कपोतः, मार्जरः, शुकः, सिंह, आता या सर्व शब्दांच्या पाठीमागे विसर्ग पाहायला मिळतो, म्हणून हे सगळी पुल्लिंगी आहेत असंही आपल्या लक्षात येतं. त्यानंतर चटका, पिपीलिका, पिपीलिका म्हणजे काय? मुंगी, बालिका, विद्यार्थिनी, महिला, मक्षिका, गीता, नदी, सा, एषा, का, श्रेया, शिक्षिका हे सगळे शब्द स्त्रीलिंगी आहेत. म्हणजे एका साईडला पुल्लिंगी आणि दुसऱ्या साईडला स्त्रीलिंगी. तर आपण याच्या खाली काही क्रियापदं दिलेली आहेत, त्या क्रियापदांचा उपयोग करून वाक्य लिहूया. जसे याचे अर्थ मी तुम्हाला सांगणार आहे बरं का. वदती बोलतो, पश्यती पाहतो, पतती पडतो, हसती हसतो, खादती खातो, पिबती पितो, वसती राहतो, कथयती सांगतो, नमती नमस्कार करतो, वहती वाहतो, गायती गातो, चलती चालतो, उपविश्यती बसतो, बसते बसतो, क्षिपती फेकतो फेक फेकते, उत्तिष्ठती उठतो, तिष्ठती थांबतो, गच्छती जातो, आगच्छती येतो, भ्रमती फिरतो, गर्जती गर्जना करतो. या पद्धतीनं तुम्ही वाक्य बनवू शकता. उदाहरणार्थ चटका आगच्छती, पिपीलिका गच्छती, इकडे हरिणः पश्यती, गायकः गायती, नृपः कथयती, सः खादती, एषः खादती, अमितः नमती. या पद्धतीने वाक्य तयार करू शकता. त्यानंतर पुढे चित्रदृष्ट्वा वाक्यम लिखत. अगोदर चित्र पहा, आपण क्रियापदांचा उपयोग केलेला आहे. चित्र पाहायचं आणि योग्य क्रियापद इथे निवडायचं आणि वाक्य पण तयार करायचं. बघा काय येईल वाक्य? बालिका हसती. त्याच्यानंतर महिला गच्छती, अध्यापिका किंवा शिक्षिका अध्यापयती. मुंगीला शब्द सांगितला मी तुम्हाला. पिपीलिका खादती किंवा पिपीलिका गच्छती, कुठलंही वाक्य तयार करा. त्यानंतर एतद आणि तद हे नपुसकलिंगी आहे, याचा उपयोग आपण आता करणार. एतत् फलम, एतत् पतती. किम पतती? एतत् फलम पतती. आता एतत् बद्दल इथे सर्वनाम काय वापरलं? प्रश्नार्थक किम वापरलं. एतत् हे सर्वनाम आहे, किम हे प्रश्नार्थक सर्वनाम आहे. अर्थ काय होतो? हे फळ, हे पडते. काय पडते? हे फळ पडते. त्यानंतर तत्कमलम, तत् विकसती. किम विकसती? तत्कमलम विकसती. एतत् म्हणजे जवळचे आणि तत् म्हणजे दूरचे. परत पुन्हा तत्साठी आपण काय वापरले? सर्वनाम किम वापरले. मराठीत अर्थ हे कमळ, हे फुलते. काय फुलते? हे कमळ फुलते. या पद्धतीने आता तुम्ही काही शब्द घेऊन वाक्य म्हणू शकता किंवा वाक्य तयार करू शकता. क्रियापद मात्र आपल्याला लिहायचे आहेत. व्यजनम, बघा अगोदर एखादं क्रियापद आलं असेल त्याचा उपयोग करा आणि वाक्य पूर्ण करा. काय होईल बरं? व्यजनम भ्रमती, बरोबर. त्यानंतर चित्र पहा, तुम्हाला लक्षात येईल. आपत्यम हसती, बरोबर. त्यानंतर जलम, ओके, वहती किंवा पतती, व्हिडिओ पाहून. त्याच्यानंतर रेलयानम, रेल्वेचं चित्र पहा किंवा व्हिडिओ पहा, बरोबर. रेलयानम गच्छती. छान. अशा पद्धतीनं तुम्ही वाक्य तयार करू शकता. विद्यार्थी मित्रांनो, आपण आतापर्यंत जे काही पुल्लिंगी, स्त्रीलिंगी, नपुसकलिंगी शब्द पाहिले ते शब्द तुम्हाला ओळखता येतात का पाहूया. मी एक एक शब्द म्हणतो. क्रीडा शिक्षकः एकैकं शब्दं वदति. शब्दस्य लिंग ज्ञात्वा छात्राः क्रियां कुर्वन्ति. यथा यदि पुल्लिंगं शब्द तर्हि छात्रा हस्त उपरं कुर्वन्ति. जर पुल्लिंगी शब्द असेल तर विद्यार्थ्यांनी हात वर करायचा आहे. यदि स्त्रीलिंग शब्द तर्हि तालिका वदनम. जर स्त्रीलिंगी शब्द असेल तर टाळी वाजवायची.
आणि यदि नपुसकलिंगी शब्दम तर्हि ओम इति ध्वनी, ओम असा ध्वनी म्हणायचा आहे. तर मी शब्द म्हणतो, तुम्ही टाळी वाजवा का हात वर करा का ओम शब्द म्हणा, हे तुम्हाला ठरवायचं आहे. तो पुल्लिंगी, स्त्रीलिंगी का नपुसकलिंगी. शब्द आहेत, शब्दाः अश्व, वृद्धा, पर्णम, वृक्षः, एषः, पेटिका, गगनम, हस्तः, सा, चषकः, कुपी, तत्, वनम, पात्रम, नदी, एषा, स्थालिका, फलम, यानम, पुरुषः, एतत्, उदरम. ओके, काही जणांचे शब्द बरोबर होते, त्यांचं लक्ष होतं, पण काही जण उगाच मध्ये टाळी वाजवत होते, काही जण उगाच ओम करत होते. शब्दांकडे लक्ष द्या. चला पुढे. भाषा अभ्यास या सर्वांवर योग्येश योग्य स्तंभेषु शब्दान लिखत. एका बाजूला शब्द आहेत. पुल्लिंगीचा शब्द म्हणजे सह, स्त्रीलिंगीचा शब्द म्हणजे सा आणि नपुसकलिंगीचा शब्द म्हणजे तत् यामध्ये आपल्याला टाकायचा आहे. चंद्रः, लता, पत्रम, दुग्धम, पादरक्षः, अश्व, विमानम, शाटिका, वृद्धः, पेटिका, ग्रहम. जो शब्द इथे येईल तो तो तिथे तिथे टाकायचा आहे. तुम्ही सगळे शब्द इथे टाकू शकता, पण ओळखून टाकायचे आहेत. हा. त्यानंतर प्रश्न निर्माणम कुरुत. यथा मृगः धावती. तर प्रश्न काय तयार झाला? मृगः पुल्लिंगी शब्द आहे म्हणून कह. तर मग शब्द पुल्लिंगी स्त्रीलिंगी पाहायचा आणि सर्वनामाचा, प्रश्नार्थक सर्वनामाचा उपयोग करायचा. छात्रः लिखती, काय येईल बघा. फलम पतती, बालिका गायती, मर्कटः खादती, एषः पश्यती. उत्तर तुम्ही शोधा, मी तुम्हाला उत्तर सांगणारच आहे, पण तुम्ही तुमचे उत्तरे अगोदर लिहा.
वा कह लिखती, किम पतती, का गायती, कह खादती, का पश्यती ही त्याची उत्तरं होती. आता एक छोटासा पॅरेग्राफ पूर्ण करा आणि ही कथा पूर्ण करून टाकायची आहे. तालिकातः शब्दान चित्वा वाक कथां पूरयत. कथा पूर्ण करा. तुम्हाला शब्द आहेत. भवती म्हणजे होता, पश्यती म्हणजे पाहतो, क्षिपती म्हणजे फेकतो, खिन्न म्हणजे उदास, काकः म्हणजे कावळा, पिबती म्हणजे पितो, आगच्छती म्हणजे येतो, भ्रमती म्हणजे फिरतो. आणि त्यानुसार आता आपण इथे वाक्य पूर्ण करूया. एकः काय येईल बरं? ओके. एकः अतीव तृषार्थः स अत्र तत्र किंतु जलं नस्ति. स वने एकं घटं किंतु जले किंतु घटे जलम अल्पम. स भवति. स घटस्य समीपे पाषाणखण्डान् पश्यति. सः एकैकं पाषाणखण्डं घटे तेन जल उपरि काकः जलं संतुष्टः च. ओके, सगळे उत्तरं तुम्हाला माहिती आहेत. आता परत उत्तरे पाहूया. एकः काकः अतीव तृषार्थ स अत्र तत्र भ्रमति किंतु जलं नास्ति. स वने एकं घटं पश्यति किंतु घटे जलम अल्पम. स खिन्न भवति. स घटस्य समीपे पाषाणखण्डान् पश्यति. सः एकैकं पाषाणखण्ड घटे क्षिपति तेन जल उपरि आगच्छति. काकः जलं पिबति संतुष्ट च भवति. या पद्धतीने. तर विद्यार्थी मित्रांनो, भेटूया पुढच्या पाठामध्ये. तोपर्यंत सर्वांना माझा नमस्कार.